बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Degloor नगरपरिषद निवडणुकीचे रणशिंग वाजले असून सर्वच पक्ष प्रचाराच्या रणांगणात उतरले आहेत. प्रभाग क्रमांक पाचमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक पाच मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुरेश गंगाधर नक्कावार आणि सौ अन्नपूर्णा बालाजी कोनगुलवार यांनी आज घराघरांत जाऊन मतदारांशी संवाद साधत डोर टू डोर प्रचार मोहिमेला सुरुवात केली आहे. या प्रचारादरम्यान उमेदवारांसोबत पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मतदारांना केंद्र आणि राज्य सरकारच्या जनकल्याणकारी योजनांची माहिती देत देगलूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टीला संधी देण्याचे आवाहन करण्यात आले. सुरेश नक्कावार आणि अन्नपूर्णा केनिगुलवार यांनी सांगितले की देगलूरचा विकास, स्वच्छ प्रशासन आणि नागरिकांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे हेच आमचे ध्येय आहे. जनतेचा विश्वास आमच्यासाठी सर्वात मोठी ताकद आहे. या प्रचार मोहिमेला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून वार्ड क्रमांक पाच मध्ये निवडणुकीची चुरस आणखी रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. भाजप उमेदवारांच्या या प्रचार मोहिमेमुळे देगलूर नगरपरिषद निवडणूक आता अधिकच रंगतदार झाली आहे. पुढील काही दिवसांत प्रचारात आणखी गती येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा N C N news T V, देगलूरमधील प्रत्येक बातमी सर्वात आधी.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये नगर परिषदची या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी या, या ठिकाणी चालू आहे आणि प्रत्येक पक्षाचे प्रत्येक वार्डामध्ये या ठिकाणी मोर्चे बांधणी, त्यांची रॅल्या व डोर टू डोर प्रचार या ठिकाणी चालू आहेत. आणि आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये कोण्या पक्षाचा नगर परिषदेवर झेंडा फडकणार, कोणता उमेदवार या ठिकाणी निवडून येणार, त्याच्यासाठी आज आम्ही प्रत्येक वार्डा वार्डामध्ये जाऊन सर्वे करत आहोत. प्रत्येक महिलांच्या घराच्या या ठिकाणी आम्ही मुलाखत घेत आहोत. आज आम्ही प्रभाग क्रमांक पाच मध्ये आलेलो आहोत. आज आमच्यासोबत या ठिकाणी एक ताई आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार आवडते ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आहोत. ताई, आपलं नाव काय आहे?
चंद्रकला चंद्रकांत उद्देवार.
आपलं प्रभाग कोणता आहे?
उद्देवार.
नाही, प्रभाग क्रमांक पाच.
पाच.
हा, तर प्रभाग क्रमांक पाच मध्ये तुम्हाला कोण्या पक्षाचा कोणता उमेदवार आवडतो?
मला फुलाचं आवडते, कमल फुल.
हा,
आणि जे अकरा वर्ष माझा मालक वारले होते तर कोणी निराधार केले नाहीत आणि सुरेश नक्कावार माझा निराधार केले. जे आहे ते माझ्या सुनाचं मतदान कार्ड केले, आधार कार्ड केले.
म्हणताना सुरेश नक्कावार प्रभाग क्रमांक पाच मध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, ते तुम्हाला आवडतात आणि तुम्ही त्यांना पाठिंबा देत आहात आणि मतदान त्यांनाच करणार आहोत प्रभाग क्रमांक पाच मधून.
पाच मध्ये आहे. हो हो, मला आवडते. मतदान त्यांनाच करणार मी पाच मध्ये.
आणि इतर पक्षाचे कोणतेही उमेदवार या ठिकाणी काही काम केलेले आहेत का?
नाही नाही केले नाही.
हा, प्रत्येक पक्षाचा या ठिकाणी प्रचार चालू आहे. तर आज आम्ही प्रभाग क्रमांक पाच मध्ये जनतेची मत घेण्यासाठी उपस्थित झाले. काय सांगणार ताई, आपलं नाव काय?
अं, तुम्हाला कोण- प्रभाग क्रमांक पाच मध्ये कोण्या पक्षाचा उमेदवार आवडते? कोणता उमेदवार फुलाचा आवडतो? कमल फुलाचा या ठिकाणचा उमेदवार कोण आहे? सुरेश नक्कावार आपल्याला आवडतो या ठिकाणी, तर तुम्ही त्यांनाच मतदान करणार.
सगळं कामं केलेलं आहे ते, त्यालाच मतदान करणार.
टीव्ही मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये नगर परिषद होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक पक्षाचे या ठिकाणी मोर्चे बांधून डोर टू डोर प्रचार चालू आहे. आज आपण पाहू शकता या, या ठिकाणी काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि भारतीय जनता पार्टी असेल, तिन्ही पक्षाचे या ठिकाणचे उमेदवार कंबर कसून या ठिकाणी प्रत्येक डोर टू डोर प्रचार करत या ठिकाणी रॅल्या काढत आहेत. आज आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक पाचचे. जाणून घ्या कशा पद्धतीने त्यांचा या ठिकाणी प्रचार चालू आहे. काय सांगणार साहेब, कशा पद्धतीने आपल्या या ठिकाणी प्रचार आहे आणि काय आपल्याला या ठिकाणी पाठिंबा भेटेल?
मी आपल्या वार्डातील सर्वसामान्य जनतेचे जे काही गरीब लोकांचे जे गोरगरिबांचे जे कामे आहेत, जे की आता राशन कार्ड असेल किंवा जे निराधार बायका, जे ज्या बायकांचे जे पती वारलेले आहेत, ज्या बायकांना म्हणजे काहीच मोठं साधन नाही, तर त्या सा त्यांच्यासाठी निराधार पेन्शन असेल, ज्या वयोवृद्ध लोकांना पासष्ट वर्षाचं पेन्शन असेल किंवा ज्या गरीब लोकांना म्हणजे चुलीवर स्वयंपाक करावा लागतो त्या लोकांना मी उज्ज्वल गॅस योजनेतून गॅस योजनेचे स्कीम वगैरे उपलब्ध करून देणे किंवा त्यांना मी करून दिलेले आहे. असे काही शासनाचे काही योजना आहेत, तर प्रत्येक योजना मी राबवून मी सगळ्यांच्या म्हणजे घरोघरी कागदपत्र घेऊन त्याची मी पूर्ण कामं केलेले आहेत. आणि त्या गरीब जनतेनी मला सगळ्यांनी एक मताने निवडून देण्यासाठी मला म्हणजे माझ्या मागे सगळ्यांची हे आहे.
आज प्रभाग क्रमांक पाच मधले आपण उमेदवार आहोत. आज आपण या ठिकाणी डोर टू डोर प्रचार करत आहोत.
हां,
हा पहिला प्रचार आहे का याच्या अगोदर पण प्रचार आपला झालेला आहे?
नाही, आम्ही आता म्हणजे आज जवळपास आठ दिवसापासून आम्ही प्रचार चालू केलेला आहे.
पण तुमच्या प्रचारामध्ये मोठा चेहरा या ठिकाणी कोणी दिसून येत नाही. फक्त तुम्ही उमेदवारच फिरत आहेत. तुमच्या या ठिकाणचे स्थानिकचे आमदार असतील किंवा तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, हे या ठिकाणी तुमच्यासोबत का सहभागी झाले नाही?
नाही, सहभागी म्हणायचं काय, आमच्या सध्या अध्यक्षपदाची निवड अजून झालेली नाही. अध्यक्षपदाची निवड करण्यासाठी त्यांनी कंबर कसून म्हणजे त्यांनी त्या ह्याच्यात लागलेले आहेत. त्यांनी म्हणजे त्यांनी जर एक बार अध्यक्षाची निवड झाली ना, मग ते सुद्धा आमच्यासोबत दिसतील तुम्हाला.
भारतीय जनता पार्टी हे सत्तेतला सत्ताधारी पक्ष असून आणि या ठिकाणी आमदार साहेब असून सुद्धा तुम्हाला नगराध्यक्षाचा चेहरा का मिळत नाही?
चेहरा काय मिळत नाही बहुतेक, आता तिथं आहे चेहरा, फक्त त्यांनी म्हणजे ओपन करत नाही. म्हणजे आज होऊन जाईल, अकरा बारा वाजेपर्यंत होऊन जाईल.
तुमचे तेरा प्रभागामध्ये तेराचे तेरा या ठिकाणी पूर्ण उमेदवार घोषित करण्यात येणार आहेत.
हां हां ते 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 तेराचे तेरा उमेदवार घोषित करणार आहेत, त्याच्याबद्दल काही हे नाही समजा.
तर नामनिर्देशन पत्र कालपासून या परवा दिवशीपासून दहा तारखेपासून सुरुवात झालेला आहे, परंतु आतापर्यंत कोण्याही पक्षाचं एकही उमेदवार नामनिर्देशन पत्र भरले नाही. तर तुमची कशी तयारी आहे?
नाही, आम्ही उद्या भरणार आहोत.
सर्व एक सकट भरणार आहोत का?
उद्याच्या तटमध्ये आता म्हणजे आता पक्षाने जे आता समजा जे काय सांगते समजा त्याप्रमाणे आम्ही ते कार्य भरण्याची तयारी आहे.
आता प्रभाग क्रमांक पाच मध्ये जी अडीअडचणी आहेत लोकांची, ते सोडवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
मी आजपर्यंत जे प्रयत्न केलेलेच आहे, पेन्शन असेल, निराधारचे बायकांचे पेन्शन असेल किंवा राशनच्या कार्डाचा विषय असेल, राशन चालू करणे असेल किंवा गॅस कनेक्शनचा विषय असेल, म्हणजे कोणाचे शेत सातबाऱ्याचा विषय असेल, म्हणजे शासकीय जे काही कामं आहेत त्यांची मी सगळे कामं आणि ज्या लोकांना जे लोकांचे पती वारलेले आहे समजा त्या लोकांना ते शासनाचा नाही वीस हजार रुपये अनुदानसुद्धा मी उपलब्ध करून दिलेलं आहे.
निराधार
म्हणजे जे मेल्यानंतर जे माहीत व्यक्तींच्या कुटुंबांना
खूप चांगले कामं तुम्ही तळागाळातील लोकांचे केलेले आहेत, तर याच्या पुढे सुद्धा करतील म्हणून अशी अपेक्षा.
हां नाही नाही बिलकुल मी शंभर टक्के करणार, ते त्याच्याबद्दल काही हे नाही समजा. मी ते काम करण्यासाठीच मी ते आता मी जनतेत उतरेल. जर समजा हे याच्या आधी जर पहिलेचे नगरसेवक जर केले असते तर आम्हाला कोणी विचारलंच नसते ना. आम्ही त्याच्यासाठीच आम्ही आज या ह्याच्यात कामात उतरलेलो आहोत.
मी बालाजी भीमराव कोनगुलवार, म्हणजे विशेष अन्नपूर्णा बालाजी कोनगुलवार या प्रभाग पाच अ मधून थांबलेली आहे. तरी आम्ही अनुसूचित जमातीमधून आहोत. त्यासाठी आम्ही या या वार्ड अनुसूचित जमातीसाठी राखीव असल्यामुळे अनुसूचित जमातीचे काय काम असते ते काम आम्ही आम्ही दोघं, मी सुरेश नक्कावर मला सहकार्य आहे. सुरेश नक्कावर तहसीलचे कामं व्यवस्थित त्याने सगळे पार पाडते. मी एक शासकीय कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे मी काय रस्ते नाल्या काय आपल्या वार्डाला काय गरज आहे हे आम्ही पूर्ण अभ्यास केलेला आहे. वर आमचा सत्ता आहे, आमचा आमदार आहे, खासदार आहे, परंतु आमचं काही काही याच्यामुळं आमचं नगराध्यक्ष काही लेट होत आहे तरी
तुमच्या वरी सत्ता आहे, आमदार आहे म्हणतात, तर
हां. आणि आम्ही लाडकी बहीण शासनाने आमचं बी जे पी सरकारने लाडकी बहीण हे सगळ्यांना पंधराशे रुपये देत आहे आणि सगळ्या बहिणींना माहीत आहे. हे आम्हाला सगळ्यात जास्त आम्हाला बहिणी सगळे सपोर्ट देत आहेत. आमच्या लाडकी बहिणीमुळे आम्हाला एवढा सपोर्ट होत आहे. आणि काही लोक विचार करायले बाबा बी जे पी हे निवडून आलं तर काय होणार, आणि बी जे पी निवडून आलं तर आम्ही अनुसूचित जमातीचे लोक आहोत, त्यामुळे आम्हाला शासनाचं प्र- प्रत्येक योजना लाभ घ्याय घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आम्ही आम्ही मी सुरेश सुरेश म्हणला दादा तुम्ही राहा, आपण मी सगळं तहसीलचे कामं करतो, तुम्ही रोड या नाली या कचरा नगरपालिकेत काय लागणार आहे, हे रस्ते नाली कोणाच्या घरी पाणी येवलं पाणी नाही येवलं तेच बघायचं आहे. दुसरं कोणी आमची गल्ली असं काही हे नाही. अं, जे गरीब माणसाचे काही काम आहे ते सुरेश तर ते एकदम मी सांगण्याच्या पहिलेच माझा मुलगा ओम सुरेश हे पहिल्यापासूनच त्यांनी विचार करून ठेवले होते की आपल्याला इलेक्शन लढायचं आहे. मी थोडं हे घेतलो होतो, माघार घ्यायच्या याच्यात होतो, पण सुरेशचं हे बघून सुरेशचं काम बघून मला जास्त उत्साह आला आणि मी सुरेशच्या पाठीमागे खंबीरपणे मी म्हणलो मी माझ्या मिसेसला थांबिणार.
नाही, जसं तुम्ही त्यांच्या मागे पाठीमागे खंबीर थांबण्यासाठी प्रयत्न केलात आणि तुम्ही एवढा प्रयत्न करत आहात, तर जनता तुमच्या पाठीशी आहे.
तुमच्या पाठीमागे कोण आहे?
आणि
जनता आहे ना, जनता आहे म्हणून तर आमची सगळे गोर बहीण माताशी सगळे सपोर्ट दिले, आमच्या घरी आले म्हणूनच आम्ही तयार झालो. नसर आम्ही तयार म्हणजे काय विचार करत होतो आम्ही, आमचे काही माणसं आमच्याच माणसांना हे करून नगराध्यक्षला थांबू नका, हे थांबू, असं काही झालेलं आहे. तुम्हाला सगळे न्यूजवाल्यांना माहीत आहे देगलूरमध्ये राजकारण काय होत आहे.
तर आपण या प्रभाग क्रमांक पाचच्या जनतेला आपण काय आवाहन करणार आहात?
आम्ही या पाच वर्षात आम्ही निवडून येवो पडो, परंतु आम्ही पाच वर्ष या प्रभाग आणि इथं आम्ही काय काम करतो या जनतेला माहीत आहे. काय बी राहू दे, दुर्गा माता राहू दे, आमचं बक्कम्मा राहू दे, काय राहू दे, आम्ही गल्लीत काय कार्यक्रम करतो, कोणाला कसं भेटतो आणि रोज कोणाला काय करतो आम्ही सगळ्यांना माहीत आहे. आणि मी एक कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे मला माहिती आहे कुठं काय योजनेतून काय घेता येते, कोणत्या याच्यातून हे घेता येते. ज्या बाईंना निराधारचं हे असते ते सुरेश करल, ज्यांना प-, राशन कार्डचा प्रॉब्लेम असतो सुरेश, आतापर्यंत सुरेश एक नऊशे जणांचे राशन कार्ड करून दिलेलं आहे या वार्डात. त्यामुळे आम्हाला एवढा प्रतिसाद भेटलेला आहे सुरेशमुळं. काय आम्ही हे सगळं प्लॅन करूनच आम्ही दोघं, मग माझा मुलगा आहे सुरेश सोबत, हे दोघं मला गंभीरपणे मला हे केल्यामुळे मी अजून जोरात आलेला आहे. बस एवढंच बोलितो. तुम्ही आमचा मुलाखत घेतला, धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहू शकता की भारतीय जनता पार्टीचे सक्षम उमेदवार प्रभाग क्रमांक पाच मध्ये डोर टू डोर प्रचार करत आहेत आणि त्यांना मोठा प्रतिसाद या ठिकाणी संपूर्ण जनतेकडून मिळत आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलं.